नमस्कार, आपल्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. कांदा पातचे देठ म्हणजेच कांदा काढून घ्यायचे आहे. आपल्याला इथे कांदा पात बारीक बारीक कापून घ्यायची. आज आपण ना कांदा पातपासून एक वेगळी recipe बनवणार आहोत. तुम्ही ही recipe खाल्ली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. हे साधारण recipe हिवाळा या ऋतूमध्ये बनवली जाते. मुठे बनवण्यासाठी मी इथे कांदा पात घेतलेली आहे. ती आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण कांद्याला जास्त माती लागलेली असते. शक्यतो 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. शक्यतो आपल्याला कांदा पात कोवळी घ्यायची आहे. या प्रकारे सगळी पाने कापून घेणार आहोत. इथे आपले सगळी पाने कापून झालेली आहेत. मी इथे 4 टमाटर घेतली, ते बारीक बारीक कापून घ्यायचे. मुठे बनवण्यासाठी टमाटर जास्त टाकायचं, मुठ्याला एक वेगळी एक मस्त टेस्ट येते.
कांदा पात मी एका परातीमध्ये घेतले आहे. त्याच्यामध्ये कापलेले टमाटर, तांदळाचा पीठ 1.5 वाटी, 1 चमच मिरची पावडर. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार मिरची पावडर टाका. 1.5 चमच मीठ, थोडं हळद आणि जिरा. जिरा थोडं हाताने असं करून टाकायचं. आता हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये थोडं आटा म्हणजेच अर्ध वाटी आटा टाकायचं. आता हे सर्व परत चांगलं मिक्स करायचं आणि हे सर्व मिश्रण दाबून दाबून मिक्स करायचं.
मला असं वाटत आहे की तांदळाचं पीठ कमी झालं आहे, तर मी इथे थोडं तांदळाचं पीठ टाकते. सर्व मिक्स करून घेते. थोडंसं पाणी टाकायचं, मिक्स करायचं. लागतं लागतं पाणी टाकायचा, जास्त पाणी टाकायचं नाही, कारण कांद्याच्या पातीला पाणी सुटत असतो, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचा आणि दाबून दाबून गोळा तयार करायचा. तर मी इथे थोडं मिश्रण हातात घेतले आहे आणि हाताने दाबून बघत आहे की गोळा होतो की नाही. तर गोळा होत आहे, तर आपलं मिश्रण झालेलं आहे. तर आता सर्व हा मिश्रणाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा गोळा झाल्यानंतर लगेच आपल्याला मुठे बनवायला सुरू करायचे आहे.
एक पातेलं घ्यायचं, पातेल्यामध्ये पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. तर मी इथे साधारण 2 ग्लास पाणी टाकलं आहे. आणि एक चाळण घ्यायची, चाळणला थोडं तेल लावून घेत आहे, कारण आपण इथे मुठे ठेवणार आहोत. तेल लावलं की मुठे चिपकणार नाही. याच्यावरच आपण स्टीम करणार आहोत, म्हणजेच याच्यावर मुठे वाफवून घेणार आहोत. हातामध्ये थोडं गोळा घ्यायचा आणि लांबट आकाराचा गोळा तयार करायचा. तर छोट्या छोट्या आकाराचे मुठे तयार करायचे, जास्त मोठे पण करायचे नाही. तर हे बघा, आपले मुठे बनवून झालेले आहेत. आता आपण हे सर्व मुठे वाफवून घेऊ. पातेल्यामध्ये पाणी उकळवायला ठेवले होते, त्याच्यावर आपण मुठे ठेवत आहोत. याच्यावर एक झाकण झाकून घेऊयात. तर हे 15 मिनिट वाफवून घ्यायचं. तर आपले 15 मिनिट झालेले आहेत. तर आपण एकदा चेक करूयात. तर मी इथे चेक करायसाठी एक चाकू घेतलाय.
तर मी इथे चाकूने चेक करते पूर्ण शिजले की नाही, तर हे पूर्णपणे तयार आहेत. तर चला आपण सर्व मुठे काढून घेऊयात. तर हे बघा, आपले मुठे तयार आहेत. आता हे मुठे एका प्लेटमध्ये ठेवूयात. तर हे बघा किती मस्त मुठे झाले आहेत ना. तर एकदा नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा. तुम्ही खाल्ले असेल तर नक्की सांगा.